का? तर अजित पवारांनी आदिवासी समाजाचा निधीच रोखून धरला होता. आता इथनं पुढे गेल्यावर धुळे नंदुरबार मधले मंत्री होते के सी पाडवी, त्यांचा तर कॅबिनेटमध्ये असा पान उतारा करायचे की विचारता सोय नाही. आणि बीजेपी काय करते? हेमंत सोरेन आदिवासी मंत्री कुठे? मणिपूर मधल्या आदिवासी स्त्रियांबरोबर काय झालं? मणिपूर मधल्या स्त्रियांबरोबर त्यांना नग्न करून करून तुम्ही बलात्कार करता आणि स्त्री सक्षम सक्षमीकरणाचा आव्हान तुम्ही काल जाहीरनामा जाहीर केलात आणि त्याच्यात म्हणालात की आम्ही जाती गणना करू, जाती जनगणना करू. तुम्ही देवेंद्र फडणवीसांची परवानगी घेतली आहे का? कारण का देवेंद्र फडणवीस म्हणाले आमच्या एजेंडामध्ये जातीय जनगणना नाही. तुम्ही लिहिला आम्ही सेक्युलर आहोत, आम्ही फुले शाहू आंबेडकरांचे आहोत. तुम्ही फुले शाहू आंबेडकरांचे फक्त इथनात, पण मांडीवरती गोळवलकर आणि हेगडेवार बसवलेले आहेत. तेव्हा ही जातीवादी पिल्लावळ या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जेव्हा जेव्हा शिवाजी राजांचं नाव निघतं तेव्हा कुठे कुठे सूर्याजी पिसाळचं नाव निघतं, खंडोजी खोपडेचं नाव निघतं, ज्यांनी शिवाजी महाराजांशी गद्दारी केलेली आहे. सूर्याजी पिसाळांच्या अवलादींना आणि खंडोजी खोपडेंच्या अवलादींना नंतर महाराष्ट्रात कधीच इतिहासात स्थान मिळालं नाही. ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्रात गद्दारी केली आहे, ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्रात गद्दारी करण्यासाठी परावृत्त केलेलं आहे, त्यांना पुढे चालवलेलं आहे, त्या सगळ्यांना आसमान दाखवा. ही गद्दारी रावेरमध्ये आणि ही गद्दारी जळगावमध्ये चिरडून गाठी गाडून टाका. एवढाच सांगतो, रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद आव्हाड साहेब. पुढील दोघं प्रमुख नेत्यांना या ठिकाणी बोलण्यापूर्वी उन्मेषदादांनी मला एक घोषणा करायला सांगितलेली आहे. आंतर अंतरवाली सराटी व भाजपाच्या धोरणांना धोरणांचा निषेध करण्याकरता संभाजी सेनेचे संस्थापक अध्यक्ष बापू शिरसाट आणि रयत सेनेचे गणेश पवार या दोघं संघटनांनी आपल्या दोघं उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. यानंतर सन्माननीय पवार साहेबांच्या खांद्याला खांदा लावून संकटाच्या काळामध्ये ज्यांनी पक्षासाठी स्वतःला वाहून घेतलेला आहे, ज्यांच्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर नेहमी हसत असा चेहरा असतो, असं ऊर्जा असलेलं एक व्यक्तिमत्व, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय जयंत पाटलांना विनंती करेल.
खानदेशी मुलूक मैदान तो जगनभाई सोनवणे आपल्या भुसावळच्या सर्वांना परिचित आहे, हे दोन मिनिटं बोलतील.
आज या ठिकाणी मी नगरसेवक आहे, माझी पत्नी नगरसेविका, माझी पंचायत समिती सदस्य, पीपल्स रिपब्लिकन पक्षाचा मी कवाडे गटाचा जिल्हा अध्यक्ष आहे आणि पीपल्स रिपब्लिकन पक्षाचा महाराष्ट्राचा प्रदेश उपाध्यक्ष आहे. परंतु या ठिकाणी आज संविधान धोक्यामध्ये आहे आणि संविधान धोक्यामध्ये असताना आज या ठिकाणी प्राध्यापक जोगेंद्रजी कवाडे सर, आठवले साहेब आणि एक प्राध्यापक, एक प्रोफेसर, एक बॅरिस्टर, एक वकील हे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या मांडीला मांडी लावून बसतायत. एस सी आणि एस टी आणि ओबीसीचं आरक्षण धोक्यात आहे. अशा वेळेस हे सर्व नेते भाजपच्या मांडीला मांडी लावून बसतायत. अरे तुम्ही संविधान विरोधी शक्तीच्या मांडीला मांडी लावून बसतायत. भारतीय जनता पार्टी म्हणजे काय? भाजपा म्हणजे भाडखाऊ जनता पार्टी. भारतीय जनता पार्टी म्हणजे काय? अजून एक नाव देतो, भारतीय जनता पार्टी म्हणजे काय? तर तर हिंदू मुसलमानों को जलाओ म्हणणारी भारत जलाओ पार्टी म्हणजे भाजपा मित्रांनो. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही ठरवलेलं आहे की या ठिकाणी श्रीरामदादा पाटील आणि करणदादा पाटील यांना आम्ही सर्व दहा संघटनांच्या वतीने या ठिकाणी पाठिंबा जाहीर करत आहोत. आणि या ठिकाणी सांगतो मित्रांनो, जाता जाता एकच गोष्ट सांगतो, जेव्हा आझादीचं आंदोलन चालू होतं त्यावेळेस चले जावचं आंदोलन चालू होतं, महात्मा गांधींच्या नेतृत्वामध्ये आंदोलन चालू होतं, त्यावेळेस महात्मा गांधीजींचा खून करणारे हेच नथुराम गोडसेची अवलाद यांना निवडणुकीमध्ये आम्हाला धडा शिकवायचा आहे मित्रांनो. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवायची की या ठिकाणी हिंदू मुसलमानांमध्ये दंगली पेटून एस सी एस टी ओबीसीच्या आरक्षणाच्या विरोधात जाता जाता एक शेर मानतो साहेब, फक्त एकच शेर देशात काय चालू आहे, सुबह की धूप को ये रात बना सकते हैं, सुबह की धूप को ये रात बना सकते हैं, हर तरफ ये जंग के हालात बना सकते हैं, इनकी सियासत पे भरोसा न करो दोस्तों, ये हर तरफ एक नया गुजरात बना सकते हैं. जय भीम, जय संविधान, जय तिरंगा, जय हिंद.
आपल्या अर्ज भरण्यासाठी दोन्ही मतदार उमेदवारांचे इथं उपस्थित असणारे शिवसेनेचे नेते माननीय संजय राऊतजी, जितेंद्र आव्हाडजी, अरुणभाई गुजराती, शिरीष चौधरी, आमदार राजेश येडके, माजी मंत्री गुलाबरावजी देवकर, सतीश अण्णा पाटील, माजी आमदार संतोष चौधरी, रवींद्र भैया आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष, रोहिणीताई खडसे, अरुण पांडुरंग पाटील, डी के पाटील दादा, डॉक्टर मनोहर पाटील, प्रसनजित पाटील, कैलास बापू पाटील, दीपक सिंग राजपूत, संदीप पाटील, वंदनाताई पाटील चौधरी, अतुल पाटील, उमेश पाटील, निळकंठ फालक, या निमित्तानं उपस्थित असणारे सर्वच उपस्थित मान्यवर, प्रमोद पाटलांपासून सगळेच बंधू आणि भगिनींनो, ऊन एवढं आहे की सगळ्यांनी सावली हुडकलेली आहे. आता पुढचे पंधरा वीस दिवस उन्हातानामध्ये आपल्या सगळ्यांना कष्ट करायचे आहेत. जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये करण बाळासाहेब पाटील आणि रावेर लोकसभा मतदारसंघात श्रीराम पाटील या दोघांची उमेदवारी महाविकास आघाडीच्या वतीने निश्चित करण्यात आलेली आहे. या आपल्या लढाईमध्ये काँग्रेस पक्ष बरोबर आपल्या आहे, शेतकरी कामगार पक्ष आहे, कम्युनिस्ट भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आहे, समाजवादी पक्ष आहे, महाराष्ट्रातले असंख्य रिपब्लिकन विचारावर, आंबेडकरी विचारावर श्रद्धा ठेवणारे असंख्य लाखो कार्यकर्ते आहेत आणि या राज्यातले बहुजन समाजातले सगळे लोक आहेत. जशी निवडणूक पुढे जाते तसं भारतीय जनता पक्षाच्या लक्षात यायला लागलेलं आहे की यंदाची निवडणूक आपल्या हातातनं आता बाहेर गेलेली आहे. मी अनेक ठिकाणी गेलो, संजय राऊतजी देखील अनेक ठिकाणी जाऊन आले, जितेंद्र आव्हाडजी देखील जाऊन आले. आमच्या तिघांचं पक्क मत झालेलं आहे की महाराष्ट्रातल्या निवडणुका यंदा जनतेने हातात घेतलेल्या आहेत आणि जनतेनेच पुढाकार घेऊन आपल्या महाविकास आघाडीच्या सगळ्या उमेदवारांना विजयी करायचा विडा उचललेला आहे.
गरज आपण घराघरापर्यंत पोहोचण्याची आहे. या जिल्ह्यातल्या दोन्ही उमेदवारांच्याकडे आलेली चिन्ह ही जरा नवखी आहेत. श्रीराम पाटलांचं तुतारी वाजवणारा माणूस आणि आमच्या करण पवार पवारांचं करण पाटलांचं मशाल, ही दोन्ही चिन्ह नवीन आहे. पण आता काळ बदललेला आहे. वाऱ्याच्या वेगानं व्हॉट्सअपवर आपल्या उमेदवाराचं चिन्ह काय हे लोकांना कळतं. पण तरी देखील आदिवासी भागात आमच्या गोरगरीब घरातील, शेतमजुरांच्या घरातील आमच्या भगिनींना ही दोन्ही चिन्ह पोहोचवण्याचं काम तुम्ही करा. सांगण्यासारखं अनेक आहे, पुढच्या सगळ्या सभांमध्ये मी सांगेन. पण यंदाची निवडणूक ही महाराष्ट्रात दोन मराठी माणसांचे पक्ष भारतीय जनता पक्षाने फोडले. उद्धवजींचा पक्ष शिवसेना पक्ष फोडला आणि शरद पवार साहेबांचा देखील पक्ष फोडण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केलं. महाराष्ट्रात मराठी माणसांनी उभे केलेले दोन पक्ष फोडल्यामुळं सगळ्या मराठी माणसांच्या भावना दुखावलेल्या आहेत आणि सगळे ताकदीनं आता कामाला लागलेत. आणि भारतीय जनता पक्ष जो या दोन्ही पक्ष फोडण्याचा बोलोईता धनी आहे, त्या भारतीय जनता पक्षाचाच पराभव करायचा या ताकदीनं सगळेजण बाहेर पडलेले आहेत. आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे, अनेक उदाहरणं देता येतील. आमचं सरकार दिल्लीला येणार आहे याची खात्री आता आम्हाला वाटायला लागली आहे. आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये सांगतोय की शेतकऱ्यांच्या शेतमालावर, शेत शेतकऱ्यांच्या अवजारावर, शेती करण्यासाठी खरेदी करणाऱ्या सगळ्या वस्तूंवर भारतीय जनता पक्षाने बारा टक्के, अठरा टक्के, चोवीस टक्के टॅक्स लावला आहे. तो सगळा टॅक्स आमचं सरकार आल्यावर शेतकऱ्यांच्या वरचा जीएसटी काढून टाकायचं काम आमचं सरकार करेल. तुमच्या चपलेपासून, शर्टापासून, पॅन्टीपासून, टी शर्टपासून, टोपीपर्यंत, साडीपासून सगळ्याच वस्तूंवर यांनी टॅक्स बसवला. गरीबाला सोडायचं नाही हा भारतीय जनता पक्षाचा निर्धार आहे. गरिबाकडून जेवढं काढता येईल तेवढं काढायचं आणि या देशातल्या मुठभर श्रीमंतांच्या खिशात द्यायचं, ही यांची भूमिका आहे. आज तुमच्या या जळगाव जिल्ह्यामध्ये दूध संघ कोणाच्या हातात आहे? बीजेपीच्या हातात आहे. दुधाला किंमत किती? सत्तावीस रुपये. सत्तावीस रुपये एवढ्या कमी दरात तुमचं दूध खरेदी करतात.
माफ करा, चोवीस रुपये. तुमच्यावर मी माझा जादा भरोसा आहे, त्यामुळे तुम्ही म्हणता तर चोवीस रुपये. आमच्या भागात दुधाचा दर चौतीस पस्तीस रुपये, दहा रुपये तुम्हाला दुधाचा दर कमी, पण पेट्रोलचा दर आमच्या भागात आणि तुमच्या भागात सारखाच एकशे पाच रुपये. गॅसच्या सिलेंडरचा दर सारखाच बाराशे रुपये, डिझेलचा दर सारखा शंभरी गाठायला आलाय. आणि आमच्या दुधाचा मात्र दर आमच्याकडून जे खरेदी करता त्यामध्ये आम्हाला दर कमी देता. सोयाबीनचा दर कमी, कपाशीचा दर कमी, केळाच्या निर्यातीत तुमचे अडथळे, कांद्याच्या निर्यातीत तुमचे अडथळे. भारतातल्या आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची लूट करण्याचं काम भारतीय जनता पक्षाने गेल्या दहा वर्षात केलेलं आहे. आणि म्हणून या देशातल्या जागोजागी शेतकऱ्यांची आंदोलनं झाली, ती चिरडून टाकण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा भाजपने केली. पाच रुपयाचं अनुदान या जिल्ह्यात पण आलं दुधासाठी, पण माझ्या माहितीनं आठ दहा टक्क्यापेक्षा जास्त लोकांना दुधाचं अनुदान मिळालं नाही. पाच रुपयाच्या अनुदान जे राज्य सरकारकडून आलं ते यांनी खिशात घातलं, मुदत संपली त्यामुळे योजना थांबली. पाच रुपयाला जिल्ह्यातली नव्वद टक्के दूध उत्पादक शेतकरी मुकले. एक रुपयाचा विमा शेतकऱ्याला वाटतं की आपल्याकडून एकच रुपया घेतला, पण इन्शुरन्सच्या कंपन्याला राज्य सरकारने हजारो कोटी रुपये दिले आहेत आणि हजारो कोटी दिल्यावर तुम्हाला ज्यावेळी केळीवर संकट आलं, त्यावेळी गव्हावर संकट आलं, ज्यावेळी कांद्यावर संकट आलं, त्यावेळी विमा मिळायला पाहिजे होता, पण यांच्या कंपन्यांनी तो विमा परतावा आपल्याला जो नुकसान भरपाई मिळायला पाहिजे होती ती दिली नाही. या सगळ्या प्रश्नांचा आढावा घ्या मित्रांनो. तुमच्या आमच्या जनतेच्या मनातलं राज्य देशात आणायचं असेल तर काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या तिन्ही पक्षाला जो महाविकास आघाडीचा पाठिंबा आहे तसाच गंभीर गंभीरपणाने पाठिंबा द्या. आज जळगावचं चित्र वेगळं आहे. आम्ही ऐकत होतो की जळगाव जिल्ह्यात भारतीय जनता पक्ष अनेक वर्ष निवडून आलेला आहे, अनेक वर्ष भारतीय जनता पक्षच निवडून येतो. तो इतिहास जरा बदला. भारतीय जनता पक्षाने तुमच्या पदरात काही घातलं नाही, उलट इथले आमदार खरेदी करण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केलं. तुम्ही सगळ्यांनी माझी विनंती आहे, उद्याच्या निवडणुकीत ठामपणानं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या तुतारी वाजवणारा माणूस आणि मशाल या दोन्ही चिन्हावर आपण मतदान करा एवढीच विनंती करतो आणि माननीय संजय राऊत यांना आपल्याला मार्गदर्शन करायची विनंती करतो.
धन्यवाद जयंत पाटील साहेब. या ठिकाणी मला दोन मिनिटं दोन मिनिटं फक्त या ठिकाणी.